दरम्यान ज्या आदमपूर एअरबेसला उद्ध्वस्त केल्याचा दावा पाकिस्तानी आर्मीनं त्यांच्या पत्रकार परिषदेतनं केला होता, त्या आदमपूर एअरबेसवरतीच स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी पोहोचले आणि पाकिस्तानचा दावा त्यांनी या कृतीतनं खोडून काढलाय. त्यासाठी वेगळी पत्रकार परिषद घेण्याची वेळ ही भारतानं स्वतःवर आणलेली नाही आणि फक्त कृतीतनं उत्तर दिलेलं आहे. आज थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी या आदमपूर एअरबेसवरती पोहोचले आणि आदमपूर एअरबेसवरती त्यांनी फिरून तिथल्या सैन्याची भेट घेतली. हवाई दलाच्या कामगिरीचं त्यांनी कौतुकही केलं आणि जवानांचं मनोधैर्य सुद्धा वाढवलं. मोदींच्या इथे येण्यानं सुद्धा एक वेगळा उत्साह इथल्या जवानांमध्ये संचारलेला होता आणि घडलेल्या आणि आतापर्यंत केलेल्या कामगिरीबद्दल अगदी भरभरून हे सगळे बोलत होते.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की।
या दृश्यांमधनं आपली शस्त्रसज्जता, अजस्त्र अशा स्वरूपाची आपली विमानं आणि ज्या पद्धतीचा आपला एअरबेसचा एक मजबूत ढाचा आहे तोही दाखवण्याचा प्रयत्न होतोय आणि मनोबल वाढवलेलं आहे सर्व उपस्थित सैनिकांचं.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की।